हॅलो.
हॅलो, स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
मी गोव्याहून बोलते.
हां, बोला.
हां, नाव तिकडे आलं असेल. मी नंतर माझा अगदी छोटासा अनुभव आहे हो ताई, अगदी छोटासा.
हो, हो, हो. हां, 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 हां. बरं, बरं.
<chuckles> पण काय झालं, मी उगीचच स्वामींना म्हटलं, "स्वामी माझं पण कराल का हो तुम्ही काम?"
<chuckles>
सुनीता ताई तर बघा किती अनुभव माझं पण करा ना स्वामी काम तुम्ही एक.
<chuckles> आई गं!
म्हणून मी 50 वर्षापूर्वीपासूनच आमचं चालू आहे.
<laughs>
खरोखरच झालं ते एकदम.
हो.
हो, मला पण आश्चर्य वाटतंय. म्हणजे काय झालं, आम्ही जमीन घेतली होती इकडे जवळ-जवळ 48 वर्षापूर्वी अतिशय खेडेगावात.
हां. हां. अरे बापरे! हां, हां, हां.
म्हणजे आमची अगदी गरीब परिस्थिती होती आणि आम्हीच माझ्याच सासू सगळं केलं होतं, कुळागर सगळं जमीन घेऊन.
हां, हां, हां.
आणि मग ते त्यानंतर वारल्यानंतर ते मुलाच्या नावावर झालं जवळ-जवळ
अरे!
6 वर्षापूर्वी.
नंतर, म्हणजे मला आणूनच 40-48 वर्ष झाल्यानंतर.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
पण आम्हाला पण तेवढंसं काय, मी डोंबिवलीची आहे ताई.
अच्छा.
हां, तर आम्हाला पण तेवढंसं इंग्लिशचं त्या काळची 12वी माझी ती 70-71 साली, तेव्हा एवढं काय मोठं इंग्लिशचं हे नव्हतं.
हां, हां. बरोबर. नव्हतं. बरोबर.
त्यामुळे ही जमीन घेतल्यानंतर त्या पेपरचं मला एवढं कळलं नाही, म्हणजे काय असतं काय माहिती. आता आम्हाला तर डोंबिवलीत 1-2 रूममध्ये राहून सवय, एवढ्या मोठ्या जमिनी वगैरे आम्हाला त्यावेळेला कळत नव्हत्या.
हं.
मग त्यावेळेला इकडे ब्राह्मणांचं एक नाव त्या जमिनीवर होतं आणि आम्हाला ते माहीतच नाही त्या काळात.
बरोबर, बरं. अरे, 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 अरे!
हां, आणि तुम्हाला माहिती आहे इकडचे ब्राह्मण कसे असतील गोव्याचे.
कसं आहे? <laughs> बरोबर.
<laughs> आणि ते आता म्हणजे ही माझी मुलं मोठी झाल्यानंतर त्यांनी एक दिवस म्हटलं की मम्मी पप्पा तुमचे ते पेपर बघू काय झाले आहेत, म्हणून आम्ही ते हातात दिले.
हं.
तर ते म्हणाले ह्याच्यावर तर कोणाचं तरी म्हणजे इथे नव्हतं, आमच्या पेपरवर नव्हतं, पण इंडेक्सवर होतं इकडे.
अच्छा! हां, हां.
हां, मग ते म्हणाले पप्पा ह्याच्यावर तर कोणाचं तरी नाव आहे ब्राह्मणा. ते म्हणाले नाही, इथे तर कोणच नाही. नाही आहे ह्याच्यावर. मग आम्ही त्या लोकांना सांगितल्यानंतर त्यांची मुलं ते म्हातारे तयार झाले.
अरे बापरे!
ते म्हणाले नाही आमचं नाही आहे ते, म्हणून चुकून लागलेलं ना, पण त्यांची मुलं तयार होईना.
हां, हां. बघा किती लबाड.
हां, आता हे असंच आहे ना, आता जमिनीला भाव आला, खेडेगाव असला तरी.
हो, हो, हो.
मग नाही असेल आमच्या आजोबांची असं म्हणायला. आणि म्हटलं नाही हो असं नाही. आणि आम्ही म्हटलं एवढ्या कठीण परिस्थितीत ही जागा घेतलेली आहे ना, पण ते ऐकायलाच तयार नाही.
हां, हां.
मग मी तुमचं ते रोज ऐकायची ना ह्याच्यावर इतक्या वर्ष.
हां, हां, हां.
आणि मी काय म्हटलं असं पण होऊ शकतं का हो स्वामी, एवढं ह्या कलियुगात तर मला माहीत नाही असं कधी झालेलं.
<chuckles> <laughs> हां.
आणि म्हणून मी स्वामींचं मग ते प्रदीप दादांना सांगितलं. मग प्रदीप दादा म्हणाले की तुम्ही सेवा करू शकाल का आता 70 वर्षानंतर? म्हटलं हो, तुम्ही द्या मला सेवा.
हां, हां.
मग त्यांनी सेवा दिली तर खरोखर ती एवढी मला कठीण झाली ना, म्हणजे पहाटे मला जवळजवळ 3 वाजता उठून तेव्हापासून मी ती सेवा करायची, संध्याकाळी 4 वाजता संपायची माझी ती सेवा.
हां. हां. बापरे! काय-काय सेवा होती?
म्हणजे त्यांनी फक्त संकटमोचक सेवा आणि ती गणपतीची सेवा एवढीच दिली होती.
गणपतीची. हं.
पण त्याच्यात माझ्या मिस्टरांची एक सेवा होती, आरोग्य सेवा.
अच्छा.
त्यांना हार्टचा प्रॉब्लेम झाला आणि मग ते स्टेंट बसवले, मग त्यांना चालता येईना, गुडघ्याचा प्रॉब्लेम झाला.
अरे, अरे, अरे!
मग तेव्हा प्रदीप दादा म्हणाले की तुम्ही घाबरू नका, ही सेवा करून बघा, ते चालत माझ्याकडे येतील.
हं. ओह!
हो, मग मी ती सेवा म्हटलं बघू आता, आपलं तर वय झालंय, काय करू, त्याच्यात घरात कोणीच नाही, आम्ही दोघंच फक्त राहतो.
हां. अरे बापरे! हां.
आणि एवढ्या मोठ्या घरात दोघं, मग ह्यांचं कधी करू, तरी ते मग हळूहळू वॉकरनी चालायला लागले.
अरे वाह!
मग हां, मग ते सेवा केली, मग ते तीर्थ 2 सकाळी पण करायची, संध्याकाळी पण करायची.
हां, हां, हां.
त्यात माझी सेवा म्हणजे मी <chuckles> एवढी कठीण, म्हटलं एवढं कठीण का हो स्वामी, कसं काय, म्हणून तर म्हटलं तो देव भेटत नाही आम्हाला, आम्ही कठीण कठीण करतो.
अरे बापरे! बापरे! <laughs>
<laughs> पण काय माहित स्वामींचं करता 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 जवळजवळ मला वाटतं 10-11 महिने मी केली ती सेवा.
बापरे!
पण ह्याच्यात तर आहे की लगेच स्वामी, मीच मीच त्यांचं सगळं.
आणि स्वयंपाक पाणी कोण करायचं? बाई गं! आणि वय तुमचं आता किती 70?
70.
बापरे!
हां, 54 सालचा जन्म आहे माझा.
केवढा मोठा आदर्श आहे तुमचा सगळ्यांना ताई.
<laughs> नाही, आदर्श असं नाही, पण ते त्यावेळेला संकटच असं होते ना, की आपण करू चल, अगदी म्हणजे मनाची अगदी मी हेच करून ठेवली होती.
हां. हां. इच्छाच हां, तीव्र इच्छेने.
हां, हां. मग ह्यांचं मी सगळं करायची आणि मग 1 वाजता गुरुचरित्राच्या पारायणाला बसायची.
हां.
दुपारी 1.
बापरे!
1 ते 3:30, 3, 3:30 पर्यंत माझं व्हायचं.
बापरे!
शिवाय सकाळी त्या सेवा सगळ्या, मग ह्यांचं सगळं करून ह्यांना पॉट वगैरे जवळ ठेवायची लघवीला, आणि मी सांगायची बघा हां, मी बसते सेवेला, तुम्ही इथून हलू नका म्हणायची.
हां, हां. बापरे! बापरे! आई गं!
हां, आणि मग मी 1 ते 3:30 पर्यंत, आणि काही झालं नाही हां, स्वामींनी व्यवस्थित सगळ्या सेवा करून घेतल्या.
मग अरे वाह!
हो.
हां.
मला आता खालती बसता येत नाही, ॲक्सिडेंट झाले म्हणून मी वरती बसायची.
बापरे! हां, हां.
आणि पण सगळ्या सेवा, मला अजूनही आश्चर्य वाटतं की त्या कशा काय आम्ही, असं होऊ शकतं का हो ताई या युगात, असं म्हणजे अजूनही मला.
<laughs> आणि मग काय झालं? त्यांनी केलं का नाव कमी?
हां, आणि त्यांनी ना काहीच नाही, आम्हाला कोर्ट कचेऱ्या सुद्धा खेळायला लागल्या नाहीत.
अरे वाह! ते काय स्वतःहून आले?
ते आमचं नाही, त्यांनी मला तिनी, मग मी तिच्याकडे गेले, म्हटलं तुम्ही परत, मी एक वेळ तुमच्याकडे आली आहे, मला प्लीज सांगा ना तुमच्या मुलाला मला सही द्यायला, तुमची नाही आहे ती जागा, मी खरं मला म्हटलं तुम्ही कुठच्याही देवळात नाही, मी तुम्हाला सांगते की ही जागा तुमची नाही आहे.
हां, हां, हां.
मग त्या म्हणाल्या की नको नको आम्हाला तुमची गरिबांची जागा, मी माझ्या मुलाला सांगते म्हणाले.
हां. अरे वाह!
आणि हां, अशा रीतीने आमचं ते आमच्या नावावर, म्हणजे मला खरं आश्चर्य वाटतं की असं होऊ शकतं का?
आश्चर्य. खरंच आणि मग कधी झालं ते तुमच्या नावावर मग पूर्ण?
<chuckles> आत्ताच, आत्ताच एप्रिल मे मध्ये.
अरे वाह!
हां, हो, हो, हो.
किती छान अनुभव आहे ताई.
हो, हो. पण मला तो 1 मिनिटाचा वाटला. मग स्वामींना म्हटलं आणि मी त्यावेळेला स्वामींना म्हटलं होतं, "स्वामी खरंच जर असं जगात होऊ शकतं ना आणि माझ्या बाबतीत तर मी लगेच सुनीता ताईंकडे हा अनुभव शेअर करेन."
हां. <laughs> किती सुंदर.
पण नंतर मी विचार केला एवढासा अनुभव हा कसा काय मी शेअर करू स्वामी?
हां.
मला पण लाज वाटते हो.
आकाश एवढाच आहे का ताई?
<chuckles>
प्रॉपर्टीची देवाणघेवाण आहे ना ती.
हो, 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 हो.
आणि मग मुलं कुठे असतात तुमची?
एक माझा अमेरिकेला होता, पण आता वडिलांना अटॅक आल्यानंतर तो म्हणाला, "मम्मी बघ, आम्ही जर पैसाच कमवत बसलो, लोक काय म्हणतील वडिलांचे."
हां.
म्हणजे त्याला एवढं भीती वाटली की हो, हो, हो.
किती समजदार आहे हो तो.
मग तो म्हणतो ना, मला तिकडे 2 करोड पगार होता इंडियातला. पण मी ते सगळं सोडून या पप्पांसाठी घर-बीर सगळं विकून आला तो तिकडचं.
हां. आई गं! मग आता कुठे राहतो तो?
हो. तो बंगलोरला असतो. तिकडे पण त्याचा फ्लॅट आहे.
हां, हां, हां.
तिकडे असतो.
आणि दुसरा?
आणि एक मुलगा माझा पुण्याला होता मोठा चैतन्य.
हां.
पण ते लॉकडाऊनमध्ये त्यांना आता घरून कामं ना, मग तो गोव्याहून येऊनच इथून मडगावला राहतो शहरात, कारण इकडे आम्हाला इंटरनेट मिळत नाही.
अच्छा. बरोबर, बरोबर.
आणि 3 नंबरचा मुलगा मडगावलाच राहतो. हं.
अरे वाह!
हो.
मस्त, मस्त. आणि मग ती गोव्याची किती जमीन होती तुमची?
हां, हां. आम्हाला वाटतं वरती आणि खाली सगळी मिळून 9,000 काहीतरी अशी होती ती.
बापरे! बापरे!
हां, हो, हो.
आता किती डिमांड असेल तिला.
हो, पण अगदी खेडेगावात आहे हो ही जमीन, पण तरी हो, हो, अगदी खेडेगाव आहे.
अजून पण? तुमचं गाव आहे का तिकडे गोव्याकडे?
हां, हां. छोटं-छोटं गाव आहे आणि हां, म्हणून मी सांगायला तयार नव्हते.
अच्छा. काही का असेना, नाही सांगायचा.
हो, हो, हो.
केजळ दादा बोलले ना, की छोटा का असेना अनुभव शेअर करा.
हो, हो. हो. फक्त मी म्हटलं स्वामींचं तुम्ही म्हणायचे ना, की त्यांना पण हे होतं, म्हटलं बापरे!
<chuckles> <laughs>
स्वामींना राग यायचा आणि स्वामी माझ्यावर म्हणायचे. आणि खरंच स्वामी एवढे अनुभव येतात मला माहीत नव्हते. कारण मला ना ह्याच्यातच एक व्यंकटेश स्तोत्राचा त्यांनी सेवा दिली होती रात्री 12 नंतर.
हो. अच्छा! बापरे! प्रदीप दादांनी?
मग मी काय म्हटलं, हो, मी म्हटलं, "स्वामी आई माझं वय तुम्हाला माहिती आहे. आता मी एवढ्या सेवा करून 4ला उठते, जेवते." जेवत पण नव्हते. 2 पोळ्या आणि भाजी.
बाई गं!
आणि आता परत मी 12 वाजता अंघोळ करून म्हटलं त्या सेवेला पण बस.
आई गं! कमाल आहे तुमची.
मग मी बसले त्याप्रमाणे मी केली हो, 21-21 वेळा म्हणायचं आणि मी केली हो.
बापरे! बापरे, बापरे, बापरे!
आणि मी ती करायची आणि संस्कृतमधून.
ताई माझा तर स्वामींना आहेच माझा दंडवत, पण तुम्हालाही आहे हो ताई.
हो.
या 70व्या वयात तुम्ही आता ना स्वयंपाकाला वगैरे बाई लावा, काही कमी नाहीये मुलं तिघं.
नाही मला कसला, मी स्वामींचंच म्हणते कौतुक. मला म्हणतात ना मुलं, "अगं मम्मी अशी काय करते?" पण ह्या खेडेगावात कोणीच मिळत नाही आणि मला कसं जरा सोवळं-ओवळं आहे. मला ते
खेडेगावात म्हणजे तुम्ही कुठे राहता आता?
मी गोव्यापासून म्हणजे मडगाव स्टेशन माहिती आहे तुम्हाला?
माहित आहे.
गोव्यातलं?
म्हणजे मला वाटलं डोंबिवलीत राहता की काय असं वाटलं.
हो. नाही, नाही. मी गोव्यात असते. लग्न करून गोव्यात दिलेली आहे.
अच्छा.
50 वर्ष झाली.
अच्छा, माहेर डोंबिवली.
हां. हां, डोंबिवली माहेर आहे माझं.
ओ!
हां, हां, हां.
बापरे, बापरे!
हां. मग तो अनुभव मी तुम्हाला सांगते, की त्यावेळेला असं सगळ्यांनी दिलं होतं, की व्यंकटेश स्तोत्राचं जर तुम्ही वाचन केलं, तर तुम्हाला काहीतरी अनुभव देतात व्यंकट.
हं.
मग मी त्यांना काय म्हणायची, "व्यंकटेश महाराज मला अनुभव द्या, पण ते तुम्ही त्या सुनीताताईंच्या ह्याच्यात ऐकते ना, रोज नाग आले का, मला असा अनुभव देऊ नका, कारण एक तर हे नागांचंच गाव आहे.
हां. हं. <chuckles> <laughs>
इथे रोजच नाग फिरतात, हो, हो.
हो का? काय म्हणता? हो, बापरे! मग तुम्ही डोंबिवलीतनं तिथे कशा ॲडजस्ट झाल्या ताई त्यावेळी?
हो, हो. बघा ना, ते पण माझं दुर्दैव म्हणे.
नाही, नाही, दुर्दैव नाही.
<laughs>
खेडेगावातलं आयुष्य मिळणं म्हणजे मोठं भाग्य. मग मुलं शिकले कुठे?
मुलं इकडचीच आहे. सगळा जन्म वगैरे इकडचाच त्यांचा.
नाही, मग शिकायला कुठे जायचे ते खेडेगाव होतं तर?
इथे शिकले. खेडेगावातच 10वी पर्यंत शिक्षण केलं त्यांचं. आणि त्यावेळेला हो, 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 हो.
अच्छा, एवढी आहे शाळा तिथे.
एकच शाळा आहे.
चांगलं आहे पण म्हणजे.
हां. हां, आहे, आहे. आता हळू-हळू, हळू पण येत नाहीत लोक.
मस्त असतं मग. डेव्हलप होतंय.
हां, होत होईल. तर मग ना व्यंकटेश स्तोत्राची सेवा केल्यानंतर मग मी रोज त्या व्यंकटेश महाराजांना सांगायची आणि स्वामींना पण सांगायची, "स्वामी आई बघा, तुमच्या समोर मी बसते, खरंच ते नाग-बीग आले तर आणि डोक्या म्हणजे इथे या खेडेगावात तर असं काही करू देऊ नका तुम्ही."
होईल, होईल. छान. हं. हं. हां ना. <chuckles> बरोबर.
आणि ना माझे 20 दिवस व्यवस्थित पार पडले.
वाह!
हां. आणि एकच दिवस राहिला होता आणि 20व्या दिवशी माझं 1 वाजता रात्री संपलं ते संस्कृतमधून ना ते.
हां, हां, हां.
हां, मग ते 1 वाजता संपलं आणि मी बाथरूमला जाऊ म्हणून आले, तर आमच्या दरवाजाजवळ काहीतरी असं गाठोडं दिसलं मला एकदम.
बापरे!
मग मी लवकर-लवकर <chuckles> लाईट लावली, तर इतका सुंदर तो प्राणी होता ना, म्हणजे नागच असेल काय माहीत, पण अर्धा तो इकडे होता आणि अर्धा बाहेरच्या बाजूला होता आणि तो गेला कसा?
<laughs> हं.
हा मला प्रश्न पडला.
अरे बापरे!
कारण आमच्या इथे कुठेही फट नाही तुम्ही बघाल तर दरवाजाला.
ओह! अय्या!
पण त्याचं अर्धा भाग घरात आणि अर्धा भाग बाहेर. मग मी म्हटलं, "स्वामी आई बघा, मी सारखी तुम्हाला सांगत होती ना त्याला येऊ" आणि तो इतका सुंदर ना, पिवळे गोळे आणि निळे गोळे त्याच्या अंगावर.
अरे बापरे! अरे वाह! <chuckles>
वर्तुळ. <chuckles> आणि मग मी स्वामींना म्हटलं, "स्वामी आई मी तुम्हाला म्हणायची ना, मी घाबरते म्हणून तुम्ही मला फक्त मागचा भाग दाखवला. पुढचा भाग गेला कसा त्याच्यातून दारातून?"
हां, हां. हो ना.
आणि खरंच हो. आणि मी काय केलं, जाऊ दे हे काय, काय माहीत असं म्हटलं आणि दरवाजा त्याला एवढा मारला ना जोरजोरात, मला आता ते वाईट वाटतं.
हं.
का खरोखरच मला त्यांनी हे कारण त्याच्यानंतर मजाच झाली.
<chuckles>
एकच दिवस राहिला होता 21वा. आणि मी अंघोळ केली आणि स्वामींपुढे दंडवत घातलं.
हां. हं.
स्वामी म्हटलं, खरोखरच काल ते मला वाटतं तुम्हीच मला ह्यानी कोण ते व्यंकटेश महाराजांनी म्हटलं मला हे, पण मीच माझ्या चुकीने म्हटलं त्यांना दरवाजा आपटून म्हणजे तो आला कसा कुठून?
हं. हो, हो. <chuckles> तेच हो.
आणि एवढ्यात मला तिथेच झोप लागली स्वामींच्या पायाशी.
बापरे! बघा.
आणि माझा दिवस फुकट गेला ना हो तो एक दिवस आणि 12:30ला जाग आली.
हां.
मग माझं गेलं ते.
अरे!
मग मी त्यांना म्हटलंय स्वामी आईंना म्हटलं, "माझं वय कितीही होऊ दे, पण मी परत एकदा 21 दिवसाचं ते करणार आहे."
अरे वाह!
पण हा माझा अनुभव आहे.
हां, अप्रतिम, अप्रतिम म्हणजे असा अनुभवच नाही हो ताई.
वाचा तुम्ही हे. हां. <chuckles> हो.
इतका ह्या वयातल्या तुम्ही एवढा सुंदर केलाय हे म्हणजे
हो, हो. मला खूप आवड आहे पहिल्यापासूनच. आता होत नाही शरीराने पण करते.
हो ना. हो, हो. बरोबर.
हो, हो.
खूप सुंदर, खूप सुंदर ताई.
हळू-हळू. हां, हां.
मी शेअर करते हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी हो, श्री स्वामी समर्थ.
हां, हां, हां.